नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी कांचन राठोड तुमचं स्वागत करते माझ्या किचन कट्टा या चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या किचन कट्टावर शेवग्याच्या शेंगाची अतिशय सोप्या पद्धतीने कशी भाजी बनवायची ते आपण पाहणार आहोत. ही भाजी इतकी चविष्ट लागते की तुम्ही एकदा बनवून बघितली तर पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी चविष्ट ही भाजी लागते. ती भाजी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहेत ते आता आपण पाहूया. सर्वात आधी मी शेवग्याच्या 3 शेंगा घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक कांदा कट करून घेतला आहे, एक टोमॅटो कट करून घेतला आहे, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, अर्धा वाटी तेल, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, 1.5 चमचा मसाला, त्यानंतर 1 वाटी घेतलेला आहे शेंगदाण्याचं कूट. तर आता आपण साहित्य पाहिलेले आहे, भाजी बनवण्याची कृती पाहूयात. गॅस ऑन करून मी कढई तापत ठेवली आहे. यामध्ये आता आपण घालूया आधी तेल. तेल आता गरम झालेले आहे, त्यामध्ये आता आपण लसूण आणि कढीपत्ता घालूया. हे दोन्ही थोडं फ्राय झाल्यावरती यात आता आपण घालूया कांदा. कांद्याला पण आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता तुम्ही कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण घालूया टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही आपला टोमॅटो सुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचं कूट. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पण थोडं परतून घेऊया आपण. आता आपण यामध्ये घालूया हळद, त्यानंतर घालूया मसाला, लाल मसाला आहे, त्यानंतर घालूया मीठ आणि हे फ्राय व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण या ज्या शेंगा घेतलेल्या आहेत त्या टाकूया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. शेंगा घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी तुम्हाला भाजी किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी यात 1 ग्लास पाणी घालत आहे.
मिक्स करून घेऊया हे सर्व. आता यामध्ये आपण ॲड करूया कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं हे व्यवस्थित शिजू देऊया. 10 मिनिटं आपण आता हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता 10 मिनिटं झालेले आहेत. आपण बघूया आता. पाहू शकता तुम्ही आता आपली भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. रंग पण किती छान आलेला आहे त्याचा, पाहू शकता आता तुम्ही. आता गॅस बंद करून आपण ही भाजी काढून घेऊयात. तर अशा प्रकारे तयार आहे आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी. ही भाजी अतिशय चविष्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग सुद्धा किती छान आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आवडली तर नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि हा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कळवा मला कॉमेंटमध्ये. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.